जोडतोड घेणार आहे. जोडतोड म्हणजे मी जे चित्र दाखवणार, मी जे तुम्हाला दाखवणार तो शब्द तुम्ही लिहायचा आहे तिथं. ह्याला आपण जोडतोड म्हणतोय का नाही? हां, मग हे काय रे? फूल आहे. काय आहे? फूल आहे. मग लिहा बरं फूल.
लिहिलं.
फूल. आता हे काय रे?
पान.
पान. काय आहे?
पान.
लिहा पान.
लिहिलं.
झालं लिहून?
हो.
भावेश लिही ना, लिही लवकर. सगळ्यांनी लिहायचंय आणि सगळ्यांचं झालंय का बघायचंय, घाई करायची नाही तुम्ही. हे काय आहे रे चित्र?
वाहा.
काय आहे?
वाहा.
वाहक. मग लिहा बरं वाहक. हम्म, लिहा लवकर. खाली घे, खाली घे पाटी. हा,
लिहिलं.
वला काना. झालं लिहून?
हो.
हे सांगा काय आहे?
सिंह.
काय आहे?
सिंह.
काय आहे?
सिंह.
मग लिहा बरं सिंह.
लिहिलं.
झालं का लिहून?
हो.
हे काय आहे रे?
हत्ती.
काय आहे?
हत्ती.
दिसतोय का सगळ्यांना?
हो.
काय आहे?
हत्ती.
हत्ती. लिहा बरं हत्ती. मग अंश व्यवस्थित लिही, दिसत नाहीये पाठीवर. भावेश लिहिलं? सगळ्यांचं होऊ दे ना. हम्म, थांबले, लिहा. तला त जोडायचा असतो. हत्ती.
टीचर हत्ती.
हा, त्याला वेलंटी.
टीचर.
हा, त्याला वेलंटी इथं
टीचर असं का?
कसं? हा, मला हा बरोबर लिहिले वेदिका.
टीचर.
हो, हम्म, बरोबर लिहिलं. मोठं लिही ना, दिसत नाहीये. हे काय चित्र आहे रे?
घोडा. घोडा.
घोडा. मग लिहा बरं, घोडा, घोडा लिही.
घोडा.
घोडा.
लिहिलं घोडा.
झालं का?
हो. लिहिलं.
झालं सगळ्यांचं?
हो.
चला, टाळ्या वाजवा सगळ्यांसाठी. आता वाचून दाखवायचंय मला काय काय लिहिलंय ते.